नमस्कार. एका रात्रीत कोळशासारखे काळे होतील केस, गुडघ्यापर्यंत लांब केस हवे असतील तर हा उपाय नक्की करा. केस गळणे ही अनेकांची समस्या आहे, पण घरातील कुंडीमध्ये वाढणाऱ्या कोरफडीचा वापर करून तुम्ही काहीच दिवसात आपले केस काळेभोर आणि लांब सडक पाहू शकता. कोरफड केवळ आरोग्यासाठी नाही तर त्वचा आणि केसांसाठीही खूप फायदेशीर आहे. केसांची काळजी घेण्यासाठी बहुतेक लोक कोरफडीचा वापर करतात. यामध्ये अँटीऑक्सिडंट, अँटी-इन्फ्लेमेटरी आणि अँटी-बॅक्टेरियल गुणधर्म आढळतात. यामुळे केसांच्या अनेक समस्या दूर होतात. कोरफडीमध्ये मॉइश्चरायझिंग गुणधर्म देखील असतात, ज्यामुळे केस मऊ आणि कोमल राहतील. कोरफडमध्ये असलेले व्हिटॅमिन ए आणि ई त्वचा निरोगी ठेवण्यास मदत करतात. या घरगुती उपायांमध्ये कोरफडीचाही समावेश असतो. केसांची वाढ वाढवण्यासाठी कोरफडीचा गर खूप फायदेशीर आहे. त्यात कांद्याचा रस मिसळून लावल्याने तुमचे केस काही वेळातच लांब आणि दाट दिसू शकतात. कोरफड आणि कांद्याचा मुखवटा केसांसाठी खूप फायदेशीर मानला जातो. हा मास्क बनवण्यासाठी एका भांड्यात कांद्याचा रस आणि त्यात कोरफड जेल घ्या. हे मिश्रण चांगले फेटून घ्या. आता केसांना लावा. थोड्या वेळाने पाण्याने धुवा. यामध्ये तुमचे केस मऊ राहतील. कोरफडीचा वापर तेलकट टाळूसाठी फायदेशीर ठरू शकतो, कारण कोरफडमध्ये आढळणारे अँटीऑक्सिडंट, अँटीमायक्रोबियल आणि अँटी-इन्फ्लेमेटरी गुणधर्म तेलकट टाळूला निरोगी बनवण्यासाठीही उपयुक्त ठरते. यासाठी 2 चमचे ॲलोवेरा जेलमध्ये अर्धा चमचा लिंबाचा रस मिळवून टाळूवर लावा आणि 30 मिनिटांनी मसाज करून स्वच्छ करा. हे मिश्रण नियमितपणे लावल्याने टाळूची तेलकट समस्या दूर होऊ शकते. कोरफडमध्ये आढळणारी खनिजे आणि अमिनो ॲसिड टाळूची छिद्रे स्वच्छ करतात आणि त्यांना निरोगी ठेवण्यास मदत करतात. केस गळती रोखण्यासाठी कोरफडीचा वापर फायदेशीर ठरू शकतो. कोरफडीमध्ये असलेली जीवनसत्त्वे, अँटीऑक्सिडंट्स आणि खनिजे केस मजबूत करण्यासाठी उपयुक्त आहेत, ज्यामुळे केस गळणे कमी होते. यासाठी 2 चमचे कांद्याच्या रसात 3 चमचे कोरफडीचे जेल मिसळून टाळूवर लावा आणि 30 ते 40 मिनिटांनी केस सौम्य शॅम्पूने स्वच्छ धुवा. याचा वापर केल्याने केसांची गुणवत्ता सुधारू शकते आणि केस गळणे कमी होऊ शकतात. कोरफड आणि कांदा यांचे मिश्रण केस गळणे कमी करण्यास आणि केसांना मजबूत करण्यास पोषण देते. वाढत्या प्रदूषणामुळे कोरड्या आणि निर्जीव केसांची समस्या दूर होते. अशामध्ये कोरफड जेल खोबऱ्याचं तेल मिसळून हेअर मास्क लावल्याने केसांना चांगल्या प्रकारे फायदा होतो. हा हेअर मास्क बनवण्यासाठी तुम्हाला 3 चमचे ॲलोवेरा जेलमध्ये 1 चमचा खोबऱ्याचे तेल मिसळून तयार करा. हे मिश्रण टाळू आणि केसांना लावा आणि 40 मिनिटांनी स्वच्छ करा. कोरफडीपासून बनवलेला हा हेअर मास्कचा वापर केल्याने कोरड्या आणि निर्जीव केसांची समस्या दूर होऊन केस चमकदार दिसू लागतात. मित्रांनो, कशी वाटली माहिती? माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.